हिंदुस्थानचा आराध्य छत्रपती शिवरायांना मानवंदना, तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आमचे प्रेरणास्थान आदरणीय एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री, उपसभापती कार्यालय आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने हा दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा कार्यक्रम होतोय. मागच्या वर्षी झाला आणि जरी हा कार्यक्रम छोटेखानी असला तरी याच्यातून आपण वेगवेगळ्या पक्षातून वेगवेगळ्या चिन्हावर लढून वेगवेगळ्या सभागृहामध्ये इथे आहोत, परंतु उद्दिष्ट एकच आहे की महिलांच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह फरक आपण आणू शकलो तर. एकोणीसशे ब्याण्णव पासून माझा राजकीय प्रवास सुरू झाला आहे आणि तो आता यावेळेला राज्यपाल कोट्यातून माझ्या पक्षाने मला नियुक्ती दिली, त्याबद्दल मी माझ्या पक्षाचे आभार मानते या व्यासपीठाच्या माध्यमातून. माझ्या काही सहकारी देखील इथे आहेत, समोर बसलेले आहेत, वर्षा आहे आणि झेल झेलमताई, त्यांचा पण माझा बरीच प्रवासात झालेला एकत्र. तर खरं तर आपण आपल्याकडे कार्यकर्ती म्हणून हे एक पद सगळ्यात मोठं असतं. मला आठवतं की अन्याय अत्याचार झालेल्या महिला आपल्याकडे येतात तेव्हा तुम्ही त्यांना एक चांगलं हिअरिंग दिलं पाहिजे. मी ज्याला लीगल फर्स्ट एड म्हणते, कारण कोर्ट, वकील आणि पोलीस स्टेशन यांच्याकडे जाण्या अगोदर जर का गायडन्स मिळालं आपल्यासारख्यांकडनं तर मग दिशा चुकत नाही. ही एक महत्त्वाची स्टेप असते. आणि मा माझं देखील एक स्त्री शक्ती केंद्र चालवते, फार त्याचा काही गाजावाजा नसतो, परंतु माझ्याकडे येणाऱ्या महिलांना जसं चित्राताई मी हा नियम पहिलेच घेतलाय की लेखी ॲप्लिकेशन घेणं, कारण प्राध्यापक असल्यामुळे तो फायदा मला झाला की पहिले लेखी द्याय घ्यायचं, त्याच्यामुळे आपण अडचणीत येत नाही आणि ही मी सवय पहिल्यापासून घेऊन ठेवली आहे. तर आणि त्यानंतर मी जसं म्हटलं की सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेसचा विषय आपल्या इकडे चालू आहे रुपालीताई, तर एक पुण्यातलीच एक प्राध्यापक महिला माझ्याकडे आली होती, तिची पेन्शन अडकून ठेवली. का? कारण तिने संस्था चालकांच्या विरोधात एक सेक्शुअल हॅरेसमेंटची केस होती आणि ते तिचं पेन्शन रिलीज करत नव्हते. आता पेन्शन हा अधिकार आहे, परंतु एक वर्ष सतत मला फॉलोअप करावा लागला. आमदार असूनही सुद्धा ते संस्थाचालक ऐकायला तयार नव्हते आणि तिचं पेन्शन रिलीज करत नव्हते, तिच्या साई फाईलवर अप्रुव्हल देत नव्हते. परंतु यावेळी माननीय चंद्रकांत दादा यांनी खूप मदत केली. त्या संस्थेचे इंटरव्ह्यू थांबवून ठेवले, पुढच्या त्यांच्या नियुक्त्या थांबवून ठेवल्या आणि शेवटी त्यांना पेन्शन फाईलवर सही करावी लागली. म्हणजे अशा मार्गाने आपल्याला खूप वेगवेगळे मार्ग अवलंब अवलंबता येतात, ते करायला पाहिजे. आणि जेव्हा आपली जेन्युइन, ह्याच्यात माझा कुठलाच स्वार्थ नाही, एका महिलेची पेन्शन सुरू करणं, तर जेव्हा आपण आपलं इंटेन्शन देखील खूप निस्वार्थी असतं, आणि पब्लिक ॲट लार्जसाठी जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपलं पण जेन्युअनली त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन दिसतं. आणि प्रत्येक गोष्टीचंच आपण काही जाहिरात करत नाही, जिकडे जाहिरात करायची तिकडे केलीच पाहिजे, पण अशा काही केसेस असतात की तिकडे जाहिरात केल्यामुळे नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांचं मी पण अभिनंदन करते की तुम्ही सगळे आले आहात. वर्षा भोसले माझी खूप जुनी मैत्रीण आहे, तिला मी नेहमी शुभेच्छा देते, पण कधीतरी वेळ यावी लागते. चित्राताईंची वेळ आली आहे, वर्षा भोसलेची पण पण चांगली वेळ आहे. त्यामुळे या चांगल्या वेळेत सगळ्यांनी आता ज्या ज्या वेटिंगमध्ये आहेत त्यांनी या चांगल्या वेळेचा उपयोग करून घ्या. आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा तुमच्या मागे आहेत. धन्यवाद रुपालीताई, नीलमताई, धन्यवाद अदितीताई.